सिडकोच्या इतिहासामध्ये प्रथमच प्रथम येणाऱ्याला प्रथम प्राधान्य तत्वावर चार हजार पाचशे आठ घरांची गृहनिर्माण योजना जाहीर करण्यात आली आहे. योजनेच्या ऑनलाईन अर्ज नोंदणीला आज दुपारी चार वाजल्यापासून सुरुवात होणार आहे. अर्जदारांना प्रथम स्वतःच्या पसंतीची सदनिका निवडण्याचे स्वातंत्र्य हे या योजनेचं प्रमुख वैशिष्ट्य असेल. या योजनेअंतर्गत प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक आणि अल्प उत्पन्न गट यांच्यासाठी नवीन नवी मुंबईमधील तळोजा, द्रोणागिरी, घणसोली, खारघर, कळंबोली इथल्या सिडकोच्या गृहसंकुलामधील सदनिका विक्रीसाठी उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. एकूण चार हजार पाचशे आठ सदनिकांपैकी प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी एक हजार एकशे पंधरा तर अल्प उत्पन्न गटासाठी तीन हजार तीनशे त्र्याण्णव सदनिका उपलब्ध आहेत. तर घरांचं स्वप्न पाहणाऱ्यांसाठी खुशखबर आहे. नवी मुंबईमध्ये घर घेण्याची सुवर्ण संधी त्यांना मिळणार आहे. प्रथम येणाऱ्याला प्रथम प्राधान्य मिळणारे सिडकोनं ही नवी योजना जाहीर केलेली आहे. यावर एक नजर टाकूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. नवी मुंबईमध्ये घर घेण्याची सुवर्ण संधी आहे. नवी मुंबईमध्ये सिडकोची चार हजार पाचशे आठ घरांची सोडत. तळोजा, द्रोणागिरी, घणसोली, खारघर आणि कळंबोलीमध्ये ही घरं आहेत. प्रथम येणाऱ्याला प्रथम प्राधान्य या तत्वावर ही घरं मिळणार आहेत. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत एक हजार एकशे पंधरा घरं आहेत आणि त्यामुळे आता घरांचं स्वप्न अनेकांचं जे अपूर्ण आहे ते त्यांना पूर्ण करता येणार आहे.
Zee चोवीस तास.